राहतात त्यावरती या निकालाची सगळी गणितं अवलंबून असेल.
आणि अटीतटीची लढाई आहे, म्हणजे ही लढाई एवढी सोपी नाही आहे कोणालाही, प्रत्येक पक्षाला, प्रत्येक आणि त्याच्यामधली जी विभागणी होताना दिसते, जो प्रश्न तू विचारला की इकडे नेमकं काय होईल, त्याच्यातनं एक आणखीन आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगायला पाहिजे की अनुकूल आणि प्रतिकूल म्हणजे जिंकले आणि हरले असं नाही आहे.
हो हो, एक्झॅक्टली.
नाहीये नाहीये, खरंय खरंय, पण
हां.
मला एक फक्त म्हणजे वरळीकडे आपल्याला वळायचं, पण त्याआधी मला मंदार तुम्हाला एक विचारायचं की आता उदय खूप सिम्बॉलिक ठिकाणी उभा होता, शिवसेना भवन म्हणजे कदम मॅन्शनमध्ये शिवसेनेचा जन्म झाला, हा तो सगळा भाग आहे की जिथे शिवसेना जन्मली आणि वाढली, त्यामुळे हा इमोशनल कनेक्ट कसा आहे म्हणजे दोन्ही ठाकरेंसाठी सुद्धा आणि एकनाथ शिंदेसाठी सुद्धा.
बरोबर. एक लक्षात घेतलं पाहिजे, जेव्हा म्हणजे सुरुवातीला शिवसेनेतनं राज ठाकरे बाहेर पडले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तिथे त्यांनी सुरू केली, दादर हा पहिला असा विभाग आहे की दादर आणि शिवसेना भवन, जिथे आपण म्हटलं की ज्या पद्धतीनं शिवसेना भवनमध्ये तिथे उभा होता, त्याच्या पार्श्वभूमीवरती उभा होता उदय, तर हे सगळं जे आहे तिथे भावनिकता आहे सगळी, आणि त्या भावनिकतेमध्ये ती विभागली गेलेली भावनिकता आहे. सदा सरवणकर जे होते ते त्या अर्थाने आणखीन एक दुसरी विभागणी आहे शिवसेनेची फळी, त्यामुळे तिथे खरं शिवसेना विरुद्ध शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ती लढत आहे.
अशीच लढत आहे. अगदी बरोबर बोललात. चला, Worli मतदारसंघाबद्दल आपण यंदा जाणून घेणार आहोत.
येस,
worli vidhansabha मतदारसंघात यंदा तिरंगी लढत झालेली आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना या लढतीत मनसेनं ही एंट्री घेतली आणि त्यामुळे aaditya thackeray विरुद्ध milind deora विरुद्ध संदीप देशपांडे अशी हाय व्होल्टेज लढत इथं पाहायला मिळाली.
त्यामुळे आता वरळीकरांचा कौल कुणाला, आदित्य ठाकरेंना पुन्हा संधी मिळणार आहे की milind deora किंवा देशपांडेंना निवडून देतील वरळीकर, याकडे लक्ष लागलंय. जो पत्रकारांचा एक्झिट पोल होता त्यानुसार अनुकूल कोणासाठी या मतदारसंघात आदित्य ठाकरेंसाठी तर milind deora, संदीप देशपांडे यांच्यासाठी काहीसा प्रतिकूल. विशाल.
याचबद्दल आपण बोलणार आहोत.
हो हो,
आपले प्रतिनिधी उदय जाधव आत्ता या क्षणाला आपल्याबरोबर. उदय, Worli मतदारसंघ जर लक्षात घेतला तर बीडीडी चाळ असेल, इतरही वेगवेगळा वर्ग जो आहे, श्रमिक वर्ग, तो या ठिकाणी राहतो, मिल कामगार वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. अशा वेळी या सगळ्या याच्यात भरे अनुकूल प्रतिकूल हे सगळं गणित जरी आपण लक्षात घेत असलो तरी जोर कोणाचा दिसतोय?
विशाल, आपण जर worli vidhansabha मतदारसंघासंदर्भात बोलायचं झालं तर worli vidhansabha मतदारसंघ एक मिश्र वसाहत अशी आपण म्हणू शकतो आणि हा एक मिनी इंडिया आहे, कारण इथे अति गर्भ श्रीमंत देखील आहेत आणि अति गरीब वर्ग जो आहे तो देखील या worli vidhansabha मतदारसंघामध्ये आहे. मराठी मतदारांचं प्राबल्य आहे या मतदारसंघामध्ये. बीडीडी चाळ हा अतिशय निर्णायक आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. बीडीडी चाळीमध्ये सर्वाधिक मतदार आहे, त्याचबरोबर BIT चाळी आहे, डिलाईल रोड इथला देखील हा मतदारसंघ महत्त्वाचा आहे. सात रस्त्याचा जो परिसर आहे, जिजामाता नगर असेल, सिद्धार्थनगर असेल, प्रेमनगर असेल, त्याचबरोबर Worli पोलीस कॅम्प वसाहत जे ते देखील अत्यंत महत्त्वाचे आणि सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे Worli कोळीवाडा. या Worli कोळीवाड्यातला गावठाणाचा जो विकसित करण्याचा प्रश्न आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तिथे आता नेमकं जे आश्वासने दिली गेली ती पाळणार का, कारण हा गावठाण आहे, गावठाण कसं विकसित करणार, तिथलं कोळीवाड्याचं अस्तित्व अबाधित ठेवून तिथे विकास कसा करणार, याच्याबद्दल अनेक आणाभाका आश्वासनं जी आहेत ती दिली गेलेली आहेत. त्यांची पूर्तता कशी करणार, जो आम्हाला आश्वासक आणि विश्वास दिला जाईल त्यालाच आम्ही मतदान करू असं कोळीवाड्यातल्या रहिवाशांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस वसाहतीचा खूप गंभीर प्रश्न अनेक वर्ष रेंगाळत पडलेला आहे, त्यांचा पुनर्विकास प्रश्न जो आहे तो रेंगाळलेला आहे. BDD चाळ जो आहे त्याचा पुनर्विकासाला सुरुवात तर केलेलीच आहे, मात्र पुनर्विकास सुरुवात करत असताना त्याचा श्रेयवादाची लढाई जी आहे ती देखील आपल्याला पाहायला मिळते आहे. जर गणपतराव कदम मार्ग जर आपण पाहिला तर गणपतराव कदम मार्ग हा संपूर्ण गिरणगावचा परिसर आहे. जुन्या चाळी आपल्याला इथे पाहायला मिळतात. तिथले देखील जे कष्टकरी कामगार वर्ग आहे त्यांचे देखील अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि या महत्त्वाचे प्रश्न कोण सोडवतात हे देखील महत्त्वाचे प्रश्न आहे. 2019ला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये aaditya thackeray यांनी पहिल्यांदा ही निवडणूक लढवली आणि त्यांनी Worli A+चा नारा दिला होता. त्यांनी A+चा नारा देत असताना त्यांच्या हातामध्ये 2.5 वर्ष राहिले होते. त्या 2.5 वर्षामध्ये त्यांनी जे काही विकासाची कामं केले त्या जोरावरती त्यांनी इथे उमेदवारी पुन्हा एकदा मागितली आणि त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी ती लढाई जी आहे विकासाची त्या दृष्टिकोनातून पुढे ठेवली आणि त्यांना एक टफ फाईट देण्यासाठी शिवसेनेने milind deora जे राज्यसभा खासदार आहेत शिवसेनेचे त्यांना वर्लीमध्ये पुन्हा एकदा उमेदवारी दिली आणि विधानसभा निवडणुकीमध्ये aaditya thackeray यांना एक तुल्यबळ उमेदवार होतो त्यांनी देण्याचा इथे प्रयत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर मनसेने देखील त्यांचे नेते संदीप देशपांडे यांना इथं उतरवलेलं आहे. संदीप देशपांडे म्हणजे मनसेचे उमेदवार इथे 2019ला नव्हते, त्यामुळे aaditya thackeray यांना एक प्रकारे बाय मिळाला आणि त्यांनी ते मोठा मताधिक्य मिळवलं.
बरोबर आहे. मंदार, तुम्ही बघता इथे देखील शिवसेना विरुद्ध शिवसेना विरुद्ध मनसे असं म्हणत असताना ती शिवसेनाच आहेत.
तीच आहे.
हा
म्हणजे हे सगळं गिरणगाव असेल, मध्य मुंबई ज्याला आपण म्हणूया त्या त्या अर्थाने शिवडी असेल, शिवडीमध्ये सुद्धा बऱ्या अर्थाने तीच परिस्थिती. बाळा नांदगावकर आणि तिकडे चौधरी, अजय चौधरी यांच्यामधली जी लढत होती, तर शिवडी असेल, Worli असेल, हे सगळे बालेकिल्ले आहेत, हे सगळे शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत आणि या बालेकिल्ल्यामध्ये ही अशा प्रकारची जी फाटाफूट झालेली आहे त्याचं ते चित्र आहे आणि म्हणून ही अतिशय चुरस आणि रंगतदार अशी लढत आहे आणि सगळ्यांनी पुरेपूर तिकडे आपली शक्ती जी आहे ती पणाला लावलेली आहे.
बरोबर,
त्यामुळे इतकं सोपं नाही आहे हे रिझल्ट कसे येणार आहे ते म्हणायला. एक्झिट पोलनी बऱ्याच अर्थी एक प्रकारचा पूर्ण स्वीप दाखवलेला आहे मुंबईमध्ये, पण हे तेवढं जे तथ्य म्हणजे जे जे ग्राउंड रियालिटी आहे तिथे ही इतकी सोपी लढत नाही आहे कुणासाठीच. जे कोणी जिंकतील ते त्यांच्या त्यांच्या बळावरती, त्यांच्या त्यांच्या म्हणजे कर्तृत्वावरती जिंकणार आहेत, याच्यामध्ये काही शंका
आता यामध्ये पोलमध्ये आदित्य ठाकरेंसाठी परिस्थिती अनुकूल दिसतेय, पण तुमचा अंदाज किंवा तुमचा मत काय की milind deora की संदीप देशपांडे, आदित्य ठाकरेंची गणितं कोण बिघडवू शकतं किंवा बिघडवण्याची शक्यता आहे?
नाही. ते स्वतःच बिघडवू शकतात, कारण त्याच्यावरती कारण लोक तिथले जे आहेत ते ठरवणार आहेत की कोणाला मतदान करायचं आहे.
आदित्य.
आणि खास करून आदित्य ठाकरेंची गेल्या 5 वर्षातली जी कामगिरी वर्लीच्या ह्या मतदारसंघामध्ये ती तिथपर्यंत पोहोचू शकली आहे का? आदित्य ठाकरेंची जी एकूण जी यंत्रणा आहे ती यंत्रणा त्या त्या घरामध्ये जाऊन ती ते सगळं सांगू शकली आहे का? आणि ज्या प्रकारचा जो प्रचार झाला त्या प्रचारामध्ये आदित्य ठाकरेंच्या विरोधामध्ये एक प्रकारे संपूर्ण खिंड रोखण्याचा प्रयत्न त्यांच्या अवतीभोवती झाला होता, खास करून महायुतीच्या कडनं. आणि तो जो काही सगळा प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला कितपत विरोधकांना यश येतंय तेही बघावं लागेल. त्यामुळे aaditya thackeray यांना अतिशय शर्थीचे प्रयत्न इथे करावे लागलेले आहेत आणि जी काही येणाऱ्या काळामध्ये जो काही निर्णय समोर येईल त्या निर्णयामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्ञानदा मला असं वाटतं की हा असेल की aaditya thackeray यांचा वर्ळीतला परफॉर्मन्स काय होता गेल्या 5 वर्षाचा, त्याच्याकडे हे सगळे जे इथले मतदार आहेत ते पाहणार आहेत.
आणि गेल्या वेळेला आदित्य ठाकरेंसाठी उद्धव ठाकरेंनी बांधबंदिस्ती खूप जबरदस्त केलेली, म्हणजे सचिन अहिरांसारखा नेता त्यांनी शिवसेनेमध्ये आणला होता आणि मग आदित्यला त्यांनी उमेदवारी दिलेली.
केली होती. हो, म्हणजे खरं तर 2 आमदार तिथले आमदार जे
सुनील शिंदे.
सुनील शिंदे आणि
होते सुनील शिंदे होते, ते सगळे तिथे त्यांच्या मागे उभे होते आणि ते आत्तासुद्धा त्यांच्या मागे उभे आहेत. आणि त्यामुळे जरी त्यांचं पारडं जड असलं तरी त्यांना आव्हानसुद्धा तितकंच तगडं आहे.
बरोबर. एक महत्त्वाचा रिपोर्ट आपण यानंतर आपण जाणून घेणार आहोत. या लढती अशाच पद्धतीने आपल्याला जाणून घ्यायच्यात. पण भाजपमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. निकालाच्या आदल्याच दिवशी सत्तेसाठीची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. पक्षानं जिंकू शकणारे अपक्ष आणि बंडखोर यांना आपल्या